कुराण बेच नहीं सकता. जो हिंदू होता है वो कुरान बेच नहीं सकता. जो जो मोमिन होता है वो कुरान बेच नहीं सकता. जो हिंदू होता है वो पुराण बेच नहीं सकता. जो ख्रिस्त होता है वो बाइबल बेच नहीं सकता. जो सिख होता है वो वाहिगुरु की शान बेच नहीं सकता. और जिसके तन बदन में भीम जी का खून है वो सच्चा जय भीम वाला अपना ईमान बेच नहीं सकता, अपना ईमान बेच नहीं सकता.
सच्चा जय भीम वाला अपना ईमान बेच नहीं
सच्चा जय भीम वाला, सच्चा जय भीम वाला अपना ईमान बेच नहीं सकता.
अरे हे वैभव सार माझ्या भीमाच हाय. ऐका, हे वैभव सार माझ्या भीमाच हाय. वैभव सार माझ्या भीमाच हाय. अरे वैभव सार माझ्या भीमाच हाय. अरे दिलंय तुला सार गड्या घुमान खाय, दिलंय तुला सार गड्या घुमान खाय. हे वैभव सार माझ्या भीमाचे हाय. हे वैभव सार माझ्या भीमाचं हाय. माझे गुरुवर्य आनंदी शिंदे यांच्याकडनं पुन्हा एकदा पाचशे रुपयाला जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण का?
हे बी द्यायला बाबासाहेबांच्या पुण्याईने. कारण का बाबासाहेबांच्या पुण्याईने आज आम्ही हसायला लागलो. भटा बामणा परी सुंदर आम्ही दिसायला लागलो. पण विचाराची लढाई सोडून स्वतःच्या स्वार्थापायी आता इथं एक दुसऱ्याच्या बोकांडी बसायला लागलो. महाराष्ट्राचा लाडका ख्यातनाम ढोलकपटू माझा लहान भाऊ सार्थक शिंदे, सार्थक दिनकर शिंदे, आनंद शिंदे यांचे पुतणे दिवंगत सार्थक शिंदे यांच्या स्मरणार्थ सुशील शिंदे आणि शाहरुख शिंदे यांच्या वतीने दोनशे रुपये आलेले आहेत. कारण कसं आहे, माझं खाऊन झालं की लगेच खायचा, लगेच गटा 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 मटा मटा खायचा बरं का. अरे हे वैभव सार माझ्या भीमाच, हे वैभव सार माझ्या भीमाच, हे वैभव सार माझ्या भीमाचे हाय. अरे दिलंय तुला सार गड्या गुमान खाय. रायाला दिली ती उंच माडी, रायाला दिली ती उंच माडी, ए फिराया दिली मोटार गाडी, ए रायाला दिली ती उंच माडी, फिराया दिली मोटार, फिराया दिली मोटार. ए खातो बदाम काजू दूध सा, अरे खातो बदाम काजू दूध सा, लई वाचा वाचा खाय, वाचा वाचा खाय, खातो बदाम काजू दूध साय. अरे दिले तुला सार गड्या गुमान. वा वा. कोणी कलेक्टर कमिशनर झाले, वकील कोणी डॉक्टर झाले, कोणी कमिशनर कलेक्टर झाले, वकील कोणी डॉक्टर झाले. जाते लावून गळ्याला टाय, जाते लावून ए जाते ला. जरी थोडं जरी शिकला का नाही, थोडं जरी शिकला का नाही तरी पण गळ्याला टाय लावून जाणार गडी, एवढा टाय लावून जाणार. पण what is your name विचारलं तर म्हणजे I don't know. तुझ्या बापाचं नाव काय आहे? तुझ्या बापाचं नाव कोण? आता आता गाणं आलंय, जा जगाला सांगजा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे या जगालाच नाही, या जगालाच नाही, जवापर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तेव्हापर्यंत बाबासाहेबांचं नाव राहणार आहे. ते सांगायची गरज नाही, कारण या देशाचा बापाचं नावच भीमराव आंबेडकर. माझे मार्गदर्शक महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक दिवंगत दिनकर प्रल्हाद शिंदे यांच्या स्मरणार्थ देखील या ठिकाणी शंभर रुपये धम्मदान आलेलं आहे. कारण का पुन्हा एकदा दोनशे रुपये आनंद प्रल्हाद शिंदे यांच्या वतीने आलेले आहे.
संघदान म्हणण्याच्या ऐवजी भीमदान करत म्हणत जा आता.
कारण का
गौतम, संघदान किंवा दुसरं दान म्हणायच्या ऐवजी भीमदान म्हणत जा ना.
धम्मदान,
नाही, भीमदान. तुम्ही जिथे जिथे
भीमाने भरपूर दान दिलेलं आहे, पण ते धम्माच्याच दानाने आलेलं आहे, म्हणून धम्मदान मानायचं.
कारण मगाशी घुले म्हणले, माझे बंधू उत्कर्ष दादा शिंदे यांनी खूप छान असं गाणं आपल्या समोर सादर केलं आणि खरोखर रामाचं मंदिर झालंय, आम्हाला त्याच्याबद्दल काही दुःख नाही, पण चैत्यभूमी हे नामांतर झालंच पाहिजे. जसं मराठवाड्या विद्यापीठाला हे नाव मिळालेलं आहे. मराठवाड्याकडे हे कुणाचं वळालं नसतं, मराठवाड्याकडे हे कुणाचं वळालं नसतं, कधीच त्या सरकारला कळालं नसतं. लेकरू जर का बाबा भीमाचं जळालं नसतं तर नाव विद्यापीठाला बाबाचं कधीच मिळालं नसतं. आणि म्हणून सांगायचं आहे काय, ना राम ने किया ना रहीम ने किया. चंद्रकांत निर्भवने म्हणतात, ना राम ने किया न रहीम ने किया, अरे जिस बाबरी ने पूरे देश को लहूलुहान किया, उस अयोध्या राम मंदिर का फैसला मेरे बाबा के संविधान ने किया, मेरे बाबा के संविधान ने किया. कोणी कोणी कलेक्टर कमिशनर झाले, वकील कोणी डॉक्टर झाले, हे जागे लावून गळ्याला टाक, हे जागे लावून गळ्याला टाक, अरे दिलोय तुला सार गळ्या गुमान. शामराव पवार, वा वा क्या बात है. शामराव पवार पन्नास रुपये उद्याच्या सोयीमधले आज दिल्याबद्दल धन्यवाद. गुलामीच होती पदरी टाकलेली, मान ताट झाली गड्या तुझी वाकलेली. पहिला आपल्या गळ्यामध्ये गाडगं पाटीला झाडू होता, नुसती यांची गाडी बोलली तरी यांना विटाळ व्हायचा, चुकून मंदिराची पायरी चढली तरी यांना विटाळ व्हायचा, नजरेला नजर भिडली तरी यांना विटाळ व्हायचा. आता दिवंगत प्रकाश पवार म्हणतात त्या राजगादीवर.
आमचा दलित गेला, आता विटाळ तुमचा कुठे गेला? त्या त्या राजगादीवर आमचा दलित जाऊन बसला, आता विटाळ तुमचा कुठे गेला? त्या दलित डॉक्टरांनी तुमचा इलाज केला, आता विटाळ तुमचा कुठे गेला? अरे त्या दलित वकिलांनी तुम्हाला न्याय मिळवून दिला, आता विटाळ तुमचा कुठे गेला? अरे तो भीमराव तुमचा जावई झाला, आता विटाळ तुमचा कुठे गेला? आता विटाळ तुमचा कुठे गेला?
मान ताट झाले तुझी वाकलेली, मान ताट झाले तुझी वाकलेली, मान ताट झाले तुझी वाकले.
अक्षय शिवाजी साबळे यांच्या वतीने दोनशे रुपये धम्मदान आलेले आहे. प्रकाश भाऊ, ज्या ज्या स्टेजवरती कार्यक्रम होतो झकास, त्याचं नाव आहे आमदार प्रकाश. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आमदारांसाठी. निशा सोनवणे यांच्या वतीने देखील शंभर रुपये आले. कारण का गुलामीच होती पदरी टाकलेली, गुलामीच होती पदरी टाकलेली, गुलामीच होती पदरी टाकलेली. ए मान ताट झाली गाड्या तुझी वाकलेली, ए शेण काढीत होती आपली माय. जर बाबासाहेबांच्या उद्धाराची जाण असेल तर मागचे दिवस आठवा. आपली माई दुसऱ्याच्या घरी शेण काढायची, माय शेण सारवायची, गौऱ्या थापायची, पण सालानी आता झगामगान मला बघा. आता बाबासाहेबांच्या पुण्याने एवढं महान आपल्या अंगावरती सोनं नाणं आले म्हणून. अरे शेण काढीत होती आपली माय, ए शेण काढीत होती आपली माय. नीट दिलाय तर नीट खावा आणि तो ठेवा, आपल्याला साचून ठेवा. शेण काढीत होती आपली माय, ए शेण काढीत होती आपली माय. अरे दिलंय तुला सार गड्या गुमान खाय, ए दिलंय तुला सार गड्या गुमान खाय. One, two, three, four. गीताचा शेवट करत आहे, लक्ष असू द्या. घडलं हे सार कुणामुळे रे? ए तुला हे ललकार कसे ना कळे रे? या गाण्याचे कविवर्य ललकार आहे, ललकार बाबू यांनी एक गीत लिहिले आहे, माझे गुरुवर्य आनंद शिंदे यांनी गायलेलं आहे. आणि म्हणून घडलं हे सारे कुणामुळे रे? कुणामुळं? कुणामुळं? थंडी पण एवढी पडली नाही की हे थंडी आपलं गरम रक्त एकदम गोठवून टाकल. कुणामुळं? अरे अजून माझा बाप गायचा आहे, आताच आवाज तुमचा असा असल्यावर कसं व्हायचं? सगळ्यांनी आवाज उठवला की दादरला चैत्यभूमी नाव द्या, पण ह्या वर्षी आनंद शिंदे यांनी आवाज उठवला, देवेंद्र देवेंद्र फडणवीसच्या कानामध्ये गेला तो आवाज, चैत्यभूमी झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि सगळ्यांनी आनंद प्रल्हाद शिंदे यांच्या जी हाक दिलेली आहे, आता हिंदू मिल तर होणारच आहे, तर चैत्यभूमी पण झाली पाहिजे, झाली पाहिजे ना. मग पुढल्या वर्षी काय म्हणायचं? कुठं जायचंय? कुठं जायचंय? तुम्हाला दादरच म्हणायचंय का? पाठी पुढे बोला की जरा. कुठं जायचंय? कुठं जायचं? घडलं हे सार कोणामुळे? ए तुला हे ललकार कसे ना कळे रे? ए करणी ही सारी बापाची हाय, अरे करणी ही सारी बापाची हाय. बंधूंनो, आपण आपल्या बापाचा स्मृती दिन विसरून जाऊ, आपल्या आईचा स्मृती दिन विसरून जाऊ, पण आपल्या ह्या मुक्तीदात्याचा आपण विसरू शकतो का? नाही विसरू शकत ना. आणि म्हणून सांगायचं आहे, अरे करणी ही सारी बापाची हाय, दिले तुला सार गड्या गुमान काय, दिले तुला सार गड्या गुमान, ये वैभव सार माझ्या भीमाच हाय, आता बघा, बाबासाहेब बाबासाहेबांसाठी लोक जीव द्यायला तयार होतात ना. माझं Gautam Haral official YouTube channel आहे, त्याला सबस्क्राईब करा. हा कार्यक्रम त्याच्यावरती टाकणार आहे. पण ज्याच्या ज्याच्या हातामध्ये मोबाईल आहे त्यांनी बाबासाहेबांना या ठिकाणी टॉर्च लावून अभिवादन करायचं. काढा मोबाईल खिशातले, काढा लवकर लवकर काढा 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 काढा. ज्याचा मोबाईलची टॉर्च नाही तो उद्या हँग होऊन फुटणार, वाटोळं होणार त्याचं. लवकर काढा, लवकर काढा, लवकर काढा. हा, बाबासाहेबांमुळे आयफोन आहे सिक्स्टीन, फोर्टीन, सेवन्टीन, काही काही दिवसांनी ट्वेंटी ट्वेंटी. सगळ्यांनी करा, सगळ्यांनी अभिवादन करायचंय. कसं? बाबासाहेबांचं संविधान म्हणाल तसं. कसं? हे वैभव सार माझ्या भीमाचं हाय, हे वैभव सार माझ्या भीमाचे हाय. हे पाठी बसलेले तुम्हाला काय मोबाईल नाही का? तुमच्या मोबाईलला काय हँगिंग का व्हायरस घुसलाय? मोबाईल काढा. बाबासाहेबांची शपथ आहे. पहाट झाली प्रभ म्हणाली, अरे भीम जयंती आली. अरे चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाले. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाले. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला. पहाट झाली प्रभा म्हणाली, पहाट झाली प्रभा म्हणाली, पहाट झाली प्रभा म्हणाली. ह्या चांदण्या अशा चमकत ठेवा, संविधान बदलायची कुणाच्यात हिंमत नाही होणार. कारण का? अरे दिले तुला सार गाड्या गुमान खाय. जय भीम.